सगळ्यांना नमस्ते. सो आज आहे आपला डे 1. सो काल मी जो व्हिडिओ पोस्ट केला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला समजवलं की बेसिकली आपण या जर्नीमध्ये काय करणार आहोत, 45 दिवसात कसं आपलं आयुष्य बदलू शकतं हे तुम्ही स्वतः या 45 दिवसांमध्ये नोटीस करणार आहात. आयुष्य बदलण्यासाठी किती मोठं मॅजिक आपल्या आयुष्यात यावं लागतं असं आपल्याला नेहमी वाटत असतं, पण आयुष्य हे आपल्या विचारांनी सहज आणि सोप्या पद्धतीने बदलत असतं. हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपले विचार कसं आपलं आयुष्य घडवत असतात. सो आजकाल आपण खूप गोष्टी ऐकतोय, खूप गोष्टी करतोय, पण आपल्याला समजतच नाही आहे की सुरुवात कुठून व्हावी. आपण खूप रेमेडीज केल्या, खूप गोष्टी वापरल्या, पण आपल्याला असं वाटतंय की आपल्याला जे सक्सेस हवं होतं ते अजूनही भेटत नाही आहे. सो ह्या व्हिडिओमधून तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. सो मी आहे सोनाली, तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड. माझा एक हिंदी यूट्यूब चॅनलसुद्धा आहे स्पिरिच्युअल सोना या नावाने. हा चॅनल मी खास माझ्या मराठी बांधवांसाठी तयार केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी क्रिस्टल्स घेतलेत किंवा जे कनेक्टेड आहेत कनेक्ट विथ क्रिस्टल्सशी, ते खूप मराठी क्राऊड आम्हाला, त्यांच्याकडून आम्हाला खूप उत्तम प्रतिसाद भेटला. सो माझी फार इच्छा झाली की नाही मराठीतसुद्धा आपण व्हिडिओ बनवूया यांच्यासाठी, सो जेणेकरून तुम्ही आणि आम्ही 45 दिवसासाठी कनेक्ट राहू शकतो. सो मी तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड आहे, प्रत्येकाशी पॉसिबल नाही होत इतकं बोलणं, म्हणून व्हिडिओमार्फत आपण कनेक्ट राहूया. एनर्जीशी कनेक्ट होणं गरजेचं असतं. सो आत्तासुद्धा व्हिडिओ बनवण्याआधी 7 कॉल्स होते, सो ते जस्ट आवरले आणि माझ्या फोनला मी सायलेंटवर टाकलं आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते. सो 45 दिवस हा प्रवास नक्की पूर्ण करा. मी प्रॉमिस करते तुम्हाला की हे 45 दिवस तुमचं आयुष्य नक्की बदलतील. सो विचार, सो ही पृथ्वी ही सुद्धा ईश्वराच्या एका विचारानेच तयार झाली, राईट? सो विचार हे सगळ्या गोष्टीला निर्माण करत असतं. सो विचारांनी सगळ्या गोष्टींची उत्पत्ती होत असते. सो समजा की आता इथे हा लाईटीचा बल्ब आहे. सो हा जो लाईटीचा बल्ब आहे, सो ह्याचं जेव्हा इन्व्हेन्शन होत होतं, सो तेव्हा तो बल्ब आधी त्या सायंटिस्टच्या डोक्यात आला की असं होऊ शकतं, म्हणजे तो एक फक्त विचार होता. सो कुठलंही इन्व्हेन्शन असू दे, कुठलीही, आता समजा मी ज्या बिल्डिंगमध्ये बसले ती बिल्डिंगसुद्धा कधीतरी कोणाच्या डोक्यात आली असेल ना एक आयडियाच्या रूपात, आणि त्याच्यानंतरच तिला एक रूप भेटलं आणि आज आपण त्या बिल्डिंगमध्ये बसलो आहे, किंवा तो बल्ब किंवा तो पंखा किंवा ते इन्व्हेन्शन्स आपण आज इझिली एन्जॉय करतो आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आधी कोणाच्या तरी डोक्यात होत्या आणि त्याच्यानंतरच त्या रियालिटीमध्ये क्रिएट झाल्या. सो आपलं जे सबकॉन्शियस माइंड असतं ते एका प्रिंटरप्रमाणे असतं. सो ह्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्ही जे शब्द, जी वाक्य जे इन्सिडेंट्स, जे कन्व्हर्सेशन्स तुमचे लोकांसोबत होतात, जे सतत तुम्ही स्वतःच्या डोक्यात विचार करत असता, त्या सगळ्या गोष्टी तो रेकॉर्ड करत असतो, कारण त्याचं काम आहे. सो त्या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड करून तो त्याला परिस्थिती बनवून आपल्या आयुष्यामध्ये आपल्यासमोर देत असतो. सो आपण ना एका लूपमध्ये अडकलो आहे. आपण इथून तिथून तिथून इथून दर 10 दिवसांनी, दर 15 दिवसांनी आपल्या आयुष्यात तेच घडतंय, कारण आपण नक्की तोच विचार करतोय जो विचार आपण आधीही करत होतो. सो ही जी पृथ्वी आहे ही एका इथरमध्ये स्पिन करते आणि ह्या इथरमध्ये सगळ्या प्रकारचे व्हायब्रेशन्स असतात, चांगले, वाईट, जेलसी, प्रेम, जे व्हायब्रेशन्स तुम्ही फील करू शकता ते सगळे इमोशन्स इथे असतात. जिथे तुम्ही डायल कराल तोच नंबर लागणार आहे आणि तिथे फोन लागल्यावरती तेच व्हायब्रेशन्स तुमच्याकडे परत येणार आहेत, कारण प्रकृती कधीच चुकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही कारल्याचं बी लावलं तर कारल्याचंच बी उगवणार आहे, कारल्याचंच फळ ती वेल तुम्हाला देणार आहे. आंबे लावले तर आंबेच येणार आहेत, आंबे लावल्यावरती कधीच कारली आली नाही आहेत. सो प्रकृती, निसर्ग हा खूप परफेक्ट आणि ॲक्युरेट असतो. सो त्याने तुम्हाला ब्लेसिंग देऊन पाठवले की तुम्ही जो काही विचार कराल तो विचार तुम्ही फक्त तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कंटिन्यू टाकायचा आहे आणि मी तो तुम्हाला प्रिंट करून वर्तमान म्हणजे तुमच्या परिस्थितीच्या रूपात तुम्हाला रिटर्न देणार आहे. आणि तेच प्रकृती आपल्यासोबत करते. पण आपल्याला इतकी डीप रिप्रोग्रामिंग दिले एक समाजामुळे किंवा आपल्या पॅरेंट्सकडून, आपल्या मित्रमैत्रिणींकडून, न्यूज बघून, <laughs> सो नेगेटिव्ह एनर्जीशी आपण कनेक्ट व्हायला लागलो आणि तीच रिप्रोग्रामिंग आपली होत गेली. जर तुम्ही लहान मुलं बघितली ती फार निरागस असतात, कारण त्यांना समाजाचं काही पडलेलं नसतं, त्यांना कसलेच नियम माहिती नसतात. सो म्हणून ते खूप बेफिक्रे असतात, ते दिवसभर खेळत असतात. जरी मम्मीने 4 धपाटे मारले, सरांनी मारलं, कोणीही मारलं तरी 5 मिनिटांनी ते सगळं विसरून जातात, कारण त्यांनी त्यांचं जग तसं बनवलेलं आहे. पण आपण आपलं जग दुसऱ्यांच्या रिप्रोग्रामिंगनी करतोय. सो गाडी तर आपली आहे, म्हणजे हे शरीर आपलं आहे, त्याचा ड्रायव्हर आपला आत्मा आहे, पण आपण आता ही ड्रायव्हिंग सीट ना दुसऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे त्यांना जिथे घेऊन जायचं आहे तिथे ते आपल्याला घेऊन जातात. जर त्यांना आपल्याला राग आणून द्यायचा आहे तर आपण तिथे निघून जातोय, जर आपण हॅपी झालं पाहिजे तर आपण हॅपी होतोय. पण हे सगळं होतंय समाजाच्या रिप्रोग्रामिंगमुळे. सो <clears throat> खरी सुखाची डेफिनेशन ही अजून आपल्याला कळलीच नाही आहे. आपल्याला कळलंच नाही आहे की आयुष्य किती सोपं आणि साधं आहे. सो जेव्हा मी लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकली, सो उद्या मी तुम्हाला सांगणार आहे माझी जर्नी. सो जेव्हा मी लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकली तेव्हा मी हा विचाराचा नियम शिकली आणि मला असं वाटायला लागलं की हां, माझे जे पूर्ण आयुष्य आहे ते मी विचारांवरतीच क्रिएट केलं आणि तेव्हा डिकोड व्हायला लागलं की ह्या पुस्तकांमध्ये सांगितलेला एक एक शब्द खरा आहे. सो इथे मी तुम्हाला कुठलीही फेक गोष्टी सांगणार नाही आहे, सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. कदाचित ही इन्फॉर्मेशन तुम्हाला माहितीही असेल, पण त्याला डिटेलमध्ये सांगून त्याचं आपल्या आयुष्यात आपण ते अप्लाय करून कसं आपण ते परिवर्तित करणार आहोत आपल्या सक्सेसमध्ये, हे मी तुम्हाला या 45 दिवसामध्ये सांगणार आहे. सो तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलात, पण परतीचा जो प्रवास असतो, मोक्षप्राप्ती जी असते ती आपल्याला सच्चिदानंद बनून करायची असते, म्हणजे आपल्याला मोक्ष भेटतो. सो मी तुम्हाला ईश्वरासम बनवण्यासाठी मदत करणार आहे. सो मी सुद्धा त्याच प्रवासावरती आहे. सो समजून घ्या की तुमचं आयुष्य किती प्रेशियस आहे. आयुष्यात आलेला प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला काही ना काही शिकवण्यासाठी आला होता, पण त्या प्रॉब्लेम्सना तुम्ही सतत तुमच्या डोक्यामध्ये ठेवलं. सो डोक्यामध्ये ठेवलं ना म्हणून ते लाईफमध्ये राहिले आणि ते लाईफमधून कधी गेलेच नाहीत. कारण तुमच्या इकडे एक सिस्टम बसवली आहे देवाने, आणि ती सिस्टम कुठली आहे बरं? ती सिस्टम आहे तुमच्या विचारांची. तुम्ही जे विचार कराल ते प्रिंट होऊन सबकॉन्शियस माइंडमधून बाहेर येऊन परिस्थिती बनून तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. सो खूप गोष्टी मायने ठेवतात की तुमच्यासमोर काय आहे, तुम्ही काय बघता, काय वाचता, कोणाशी बोलताय, काय ऐकताय. सो बेसिकली तुमचं मेंटल डाएट काय आहे. सो जसं आपलं डाएट असतं तशी आपली प्रकृती होते, राईट? सो त्याच प्रकारे तुमचं जे मेंटल डाएट असतं तेच तुमचं आयुष्य घडवत असतं. सो आजपासून किमान 2 पानं तरी वाचायला शिकायचं आहे. चांगल्या चांगल्या पुस्तकांची मी नावं तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये रेकमेंडच करणार आहे, पण वाचाल तर वाचाल, ही खरी गोष्ट आहे. कारण आपण ते अनुभव जगण्यापेक्षा आपण इतरांच्या अनुभवातून खूप शिकू शकतो. सो हे अनुभव आपल्याला कुठे भेटतील? आपल्याला पुस्तकांमध्ये भेटतील. सो तुमच्या विचारांना जर तुम्हाला बदलायचं आहे ना, तर ते विचार पुस्तकांमार्फतच बदलू शकतील. जर आज शाहरुख खान शाहरुख खान आहे जस्ट because तो रीडिंग करतो. तुम्ही जितके सक्सेसफुल लोकं बघाल त्यांच्या नेहमी जवळ तुम्हाला पुस्तकं आढळतील. आणि आपल्याजवळ काय आहे? हा इडियट बॉक्स, म्हणजे तुमचा TV आणि मोबाईल. सो मोबाईलचाही वापर कसा करायचा हे सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. सो अल्गॉरिदम असतं, म्हणजे तुम्ही जो विचार करत असाल ना तो अल्गॉरिदम तुमचं मोबाईल कॅच करतो. सो त्याला म्हणतो ना की आजकाल AI इतकं हायटेक झालं आहे की तुम्ही जो विचार करत असता ना तेच तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसायला लागतं, because त्यांना माहिती आहे की तुम्हाला कसं एंगेज ठेवायचं ह्या स्क्रीनवरती. सो चांगले व्हिडिओ निवडा. मी असं नाही म्हणत आहे की मोबाईल बघू नका, मोबाईल बघा, पण त्याच्यात तुम्ही काय बघताय, त्यांनी तुमच्या विचारांवर काय परिणाम होतोय, त्यांनी तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, असे व्हिडिओ बघा. सो डेफिनेटली माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी हे पूर्ण जे माझं जीवन आहे ते लोकांसाठी समर्पित केले, कारण मला असं हवं आहे की प्रत्येकाने हॅपी राहायला हवं आणि हॅपीनेस आपल्या आतमध्येच असते, ती कुठल्या गोष्टींनी मिळणारच नाही. आज तुम्ही जर घराच्या पाठी आहात, तुम्हाला असं वाटतं की नाही आपलं स्वतःचं घर असायला हवं, सो उद्या ते घर झालं ना तर तुम्ही गाडीच्या पाठी लागाल, उद्या ती गाडी झाली ना तर तुम्ही बँक बॅलन्सच्या पाठी लागाल. So it's never ending process. पण जे मी तुम्हाला शिकवणार आहे ते तुम्हाला प्रत्येक परिस्थितीमध्ये शांत राहायला शिकवेल, कारण जेव्हा तुम्ही आतून शांत होता तेव्हा ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी घडायला लागतात. सो मी तुम्हाला माणूस म्हणून प्रगती करायला शिकवणार आहे. सो म्हणूनच मला स्पिरिच्युअलिटी फार आवडते, कारण तुम्ही कुठेही फिरा, शेवट इथेच होणार आहे. सो का आपण सुरुवातच तिथून नको करूया. सो आयुष्य खूप साधं असतं. सो देवानी आपल्याला सगळ्यात पॉवरफुल गोष्ट दिलेली आहे, ते आहेत विचार. आणि हे जर विचार तुम्ही चांगल्या मार्गासाठी वापरलेत तर तुम्ही सक्सेसफुल व्हाल, पण हेच विचार जर तुम्ही वाईट गोष्टींसाठी वापरलेत, स्वतःबद्दलच नेगेटिव्ह विचार केलात, आत्मग्लानी केली की नाही मी अशीच आहे, मी तशीच आहे, मी आळशी आहे, मी काय नाही केलं, माझे इतके वर्ष मी वाया घालवले, आता मी काय करणार आहे, माझं हे वर्ष पण फुकट गेलं, हा मला असं बोलतोय, तो मला तसं बोलतोय, हा माझ्यावर प्रेम नाही करत आहे, घरातले नेहमी मला असंच करतात, मी काय करू, सगळे पुढे चाललेत मीच पाठी राहिले. सो असे कुठलेही विचार आपल्या डोक्यात घेता कामा नये, कारण आपण जो विचार करत असतो तो आपलं सबकॉन्शियस माइंड प्रिंट करत असतो, लक्षात ठेवा. सो जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा विचार केल्यावरती तुमचं जे सबकॉन्शियस माइंड आहे ते त्याला प्रिंट करायच्या पाठी लागतं. पण ह्यामध्ये ना एक बफरिंग टाईम दिलेला असतो, अदरवाईज सगळंच नेगेटिव्ह पॉझिटिव्ह झालं तर मग काय करणार? सगळंच नेगेटिव्ह आपण जे बोलायला लागलो ते पटापट खरं व्हायला लागलं लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमाने, तर प्रॉब्लेम होऊ शकतो ना. सो देवाला आपल्यापेक्षा जास्त आपली काळजी असते, म्हणून त्यांनी आपल्याला एक बफरिंग टाईम दिला. त्या बफरिंग टाईममध्ये काय असतं की तुम्हाला तो बोलतो की अजून विचार कर, तुला नक्की हेच हवं आहे ना. सो जेव्हा तुम्ही सतत तोच विचार करत राहता तेव्हा देव कन्फर्म होतो की अच्छा हिला हेच हवं आहे. सो देवाला कधीच माहिती नसतं की तुम्ही काय बोलताय, त्यांनी एक सिस्टम सेट केलेली आहे. आता विचार करा, इतकं छोटंसं थंबनेल, ह्याच्यामध्ये इतक्या करोडो लोकांचं आधार कार्ड बनलं आणि प्रत्येक आधार कार्ड वेगळं आहे आणि या एका थंबप्रिंटनी माझी स्वतःची वेगळी ओळख आहे. सो देव किती क्रिएटिव्ह असू शकतो हे तुम्ही विचार करा. सो त्यांनी तुमच्या आतमध्ये एक सिस्टम बसवली आणि ती सिस्टम होती विचारांची. सो तुम्ही जे विचार कराल तेच तुमच्या आयुष्यात घडत जाईल. सो म्हणून विचार करताना आपल्याला विचारपूर्वक विचार करायला हवा, कारण जर आज विचारपूर्वक विचार नाही केला तर काही सर्टन टाईमनंतर, मंथनंतर, 2 मंथनंतर ते जे नेगेटिव्ह विचार आहेत ते खरे व्हायला होतात आणि आपलीच भीती मोठी होऊन आपल्याला घाबरवते. सो आपण जेव्हा नेगेटिव्ह विचार जास्त करतो तेव्हा आपल्या आयुष्याला आपण कळत न कळत नेगेटिव्ह वळण देत असतो. सो आपलं आयुष्य आपणच वाट लावते. आपल्याला असं वाटतं की नाही मी सक्सेसफुल ह्याच्यामुळे नाही होते, त्याच्यामुळे नाही होते. नाही, तुम्ही जर सक्सेसफुल नाही आहात तर तुम्ही तुमच्यामुळे नाही आहात, तुमच्या विचारांमुळे नाही आहात. सो जर तुम्हाला स्वतःला बदलायचं आहे तर आधी तुमच्या विचारांना बदला. सो जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांना बदलता तेव्हा तुमचं आयुष्य नक्की बदलायला लागतं. सो आज मी जेव्हा माझ्या स्टडीजवरती एक्सपेन्स केला, सो लोकं मला विचारतात की काय आहे माइंड रिप्रोग्रामिंग कोर्स मॅम तुमच्याकडून का करायचा?
सो का नाही करायचा? जे शाळेत नाही शिकलो ते आम्ही शिकवतो. आम्हीसुद्धा शिकलो आहे, आम्ही ती जर्नी कंप्लीट केले, आम्हीसुद्धा त्यांना एनर्जी एक्सचेंज केले. सो जेव्हा तुम्ही एक नवीन नवीन गोष्टी तुमच्या आयुष्यात शिकता तेव्हा नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल येतो. आणि जेव्हा एक मेंटर तुमच्यासोबत असतो, तुमचा एक गाईड, स्पिरिच्युअल गाईड तुमच्यासोबत असतो, तेव्हा ती जर्नी फार सोपी होते. सो सुरुवातीला असे विचार करणारे लोक की कशाला करायचा कोर्स, काय होतो, ते कोर्स पूर्ण झाल्यावरती thank you बोलून नाही थकत. कारण आपल्या विचारांनीच आपलं आयुष्य बदलू शकतं आणि एक लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकवणारा लाईफ कोच तोच तुमचं आयुष्य बदलू शकतो. सो म्हणून आम्ही ते कोर्सेस घेऊन येत असतो. सो आता याच्यापुढे मराठीतसुद्धा वेबिनार्स येतील. सो जेव्हा तुम्ही तुमच्या माइंडला कंटिन्यू पॉझिटिव्ह रिप्रोग्रामिंग देता तेव्हा तुमचं आयुष्य घडायला आणि बदलायला मदत होते. सो कसं असतं आपलं आयुष्य विचारांनी बनतं. सो प्रत्येक आयडिया ही आधी एक विचार होती, हळूहळू त्याला मूर्त रूप म्हणजे ती रियालिटी बनून आपल्यासमोर येते. सो आपण सतत आपल्या मनामध्ये नेगेटिव्ह विचार बोलतोय, नेगेटिव्ह घाबरतोय, आपण खूप एन्झायटीमध्ये आहोत, आपल्याला कळत नाही आहे की आपण नेक्स्ट काय करायला हवं. सो तेव्हा आपण त्याच फ्रिक्वेन्सीला फोन लावतो आणि तीच फ्रिक्वेन्सी तुमच्या आयुष्यामध्ये परत येते आणि त्यामुळे कळत न कळत आयुष्य कधी बदललंच नाही आहे. सो विचार हे सगळ्यात इम्पॉर्टंट रोल प्ले करतात, कारण आपली जी ही जमीन आहे, सो ह्याच्यामध्ये विचार जो आहे ते बियांचं काम करतात आणि ही जी जमीन आहे ही आपलं ब्रेन आहे आणि ह्या ब्रेनमध्ये तुम्ही जे विचार टाकणार ते आज नाही तर उद्या वरती येणारच आहेत. आणि येताना ते कधीच एकटे नाही येत. एक आंबा लावला तर त्या झाडाला किती आंबे लागतात, 100, 1000. त्याच प्रकारे आपल्या आयुष्यात आपले विचार अनेक प्रकारचे तसे विचार घेऊन येत असतात. सो स्वतःची एनर्जी बदला, स्वतःचे विचार बदला. आत्तापर्यंत तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीने जगलात ना, सो मला फक्त वेळ द्या 45 डेज आणि मला वेळ द्या आणि बघा की 45 दिवसात मी तुमचं आयुष्य कसं बदलते. कारण जर हे झालं तर तुमचंच आयुष्य बदलणार आहे. मार्केटमध्ये खूप गोष्टी चालल्यात, हे करा ते करा, ही रेमेडी करा, पण मी तुम्हाला तसलं काही सांगणार नाही आहे. मी तुम्हाला जे खरं आहे, जो ईश्वराचा मार्ग आहे आणि जो खूप साधा आणि सोपा आहे, पण आपल्याला असं नसतं खायचं, आपल्याला असं खायचं असतं. सो क्रिस्टल्स असतात आपल्यासोबत जे आपल्याला इन्स्पायर करत असतात, देवाची एनर्जी असते, मंदिरात जाणं. सो चांगल्या ठिकाणी व्हिजिट करा, चांगले फ्रेंड्स ठेवा की तुम्हाला एक चांगलं मेंटल डाईट भेटेल. चांगल्या कंटेंटचे व्हिडिओज बघा. आजकाल तर आपण एका यूट्यूबच्या जमान्यामध्ये राहतोय, एक क्लिक केलं तर कोणीतरी पूर्ण पुस्तक वाचून रेकॉर्ड केलेलं असतं आणि ते आपण आपल्या एका बटनावरती वाचू शकतो, कुठे विकतही जायला नको. सो सगळ्या गोष्टी देवानी ह्या जर्नीमध्ये तुम्हाला अवेलेबल केल्या ज्यांनी तुम्ही तुमचे विचार बदलू शकता. विचार बदललं तर आयुष्य नक्की बदलतं. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. चॅनल नवीन आहे, चॅनलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींपर्यंत पोचवा, जेणेकरून आपण त्यांचंही आयुष्य बदलू शकू आणि आपली ही जर्नी खूप मोठी होत जाईल. सो मी आहे तुमची फ्रेंड स्पिरिच्युअल सोना. सो सगळ्यांची पॉसिबल नाही होत इतकं बोलणं, म्हणून हा व्हिडिओंचा उपक्रम आम्ही राबवला आहे, जेणेकरून 45 दिवसात मी तयार आहे तुमचं आयुष्य बदलायला, तुम्हालाही तयार राहायचं आहे, दिलेला प्रत्येक टास्क करायचा आहे. सो आजचा टास्क काय आहे? स्वतःच्या विचारांना ऑब्झर्व करायचं आणि आपण कुठे चुकतोय हे कमेंटमध्ये सांगायचं. जो कमेंट करेल त्यांनी अटेंडन्स दिली असं मी समजेन आणि त्यांनी 100% हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे. कारण जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा एक ग्रॅटिट्यूड असतो, कारण आम्हीसुद्धा 15-20 मिनटं थांबून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. सो माझे व्हिडिओ मी कधीच एडिट कट करत नाही, कारण मला असं वाटतं की आपण खऱ्याचे व्हायब्रेशन्स लोकांना देऊया, कारण की भाषा ही फक्त एक माध्यम आहे, शेवटी तुम्ही माझ्या एनर्जीशी कनेक्ट होताय. सो जर तुम्ही माझ्या एनर्जीशी कनेक्ट झालाय, तुम्हाला आवडलेत हे व्हिडिओज आणि आयुष्य नक्की बदलायचं आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. त्यांना सांगा की एकदा हा व्हिडिओ बघ, कारण की आपल्याला ह्या इन्फॉर्मेशन वॉरमधून बाहेर पडायचं आणि खरं इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत द्यायचं आहे. सो विचार ह्यांच्याबद्दल आज मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. विचारच सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतात, कारण विचारांनीच उत्पत्ती होते. सो खूप चांगला विचार करा आणि तेच विचार करा जे तुम्हाला हवं आहे, ते विचार नका करू जे नको आहे, कारण जे हवं आहे आणि जे नको आहे ते विचार करायला सेम एनर्जी लागते. सो हेल्दी राहा, हॅपी राहा, पण त्यासाठी चांगला विचार करत राहा, कारण जर हेल्दी विचार असेल तर तुम्ही हेल्दी राहाल. जर तुम्ही विचारांमध्ये पैसेवाले असाल तर पैसेवाले व्हाल. जर तुमच्या विचारांमध्येच गरिबी आहे की माझ्याकडे काही नाही आहे, तसंही काही नसलं, कितीही विचार केला पैसे येणार आहेत का, पण 45 दिवस ह्या स्पिरिच्युअल फ्रेंडचं ऐकून बघा आणि विचार करा की मी खूप पैसेवाला आहे. विचार करायला कसलेच पैसे नाही लागत. चांगल्या चांगल्या शॉप्समध्ये जा, कपड्यांचा फील घ्या, मॉलमध्ये जाऊन फिरा, तिथे विचार करा की वाव किती छान आहे. Universe ला सांगा की वाव हे मला आवडतं हां Universe. सो जेव्हा त्याला तुमची आवडनिवड कळेल ना, तेव्हा तो तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात देईल. सो चांगल्या एनर्जीमध्ये राहा, चांगल्या व्हायब्रेशन्समध्ये राहा. प्रत्येक गोष्ट एक विचार आहे. सो हा मोबाईलसुद्धा कोणाचा तरी विचार होता आणि त्याच्यातूनच आज मी शूट करते. त्याच प्रकारे तुमची स्वप्न आज एक विचार आहेत, पण ते रियालिटी बनून तुमच्यासमोर येतील. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Till the time, have a good day.